You're watching Ahmednagar City Channel.
Nagar Kedgaon येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाहूनगर येथे 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साहात पार पडला. मनपाचे नगरसेवक अमोल येवले, संग्राम कोतकर, निजाम शेख यांच्या शुभ हस्ते ध्वजाचे पूजन आणि ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी परिसरातील शिक्षणप्रेमी नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ध्वजारोहण सोहळ्यानंतर झालेल्या कार्यक्रमात मुख्याध्यापक श्री भाऊसाहेब नगरे यांनी शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडला. शाळेच्या भौतिक सुविधा पूर्ण करण्यासाठी विविध कंपन्यांच्या CSR माध्यमातून शाळेला आतापर्यंत सुमारे 18 लाख रुपये किमतीच्या वस्तू प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये इन्फोसिस कंपनीकडून 2 स्मार्ट TV, पुण्याच्या मशाल संस्थेकडून सोलर सिस्टीम आणि ॲटॉस या कंपनीच्या माध्यमातून एक अत्याधुनिक शौचालय प्राप्त झाले असे त्यांनी सांगितले. तसेच लॉयन किंग ग्रुपच्या वतीने शाळेतल्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. श्री अमोल येवले, माजी मुख्याध्यापिका अनुराधा जाधव, महांडोळे सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पूनम पुंड यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील मुलांनीही यावेळी भाषणे केली. वक्तृत्व स्पर्धेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीततेसाठी बाळासाहेब बोर, भीमाजी हिंगे, अर्चना गव्हाणे, अनुराधा गरकळ, अफरीन सय्यद, तबस्सुम सय्यद, तौसिफ शेख, फिरोज शेख, शामवेल पाटोळे, आयान शेख, आरकान शेख, अनवर शेख, केडगाव शाहूनगर सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रथमतः सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाहूनगर केडगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. मोठ्या प्रमाणात या परिसरातील नागरिक आणि माजी विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शाळेच्या भौतिक विकासासाठी या ग्रामस्थांचं नेहमीच सहकार्य लाभत असतं. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचा मिशन आपुलकी नावाचा उपक्रम सध्या चालू आहे. आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आशिष जेरेकर साहेब, शिक्षणाधिकारी आदरणीय भास्कर पाटील साहेब, लेखाधिकारी आदरणीय रमेश कासार साहेब आणि अहिल्यानगर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय बाबूराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात CSR निधी अंतर्गत सोलर पॅनल, शौचालय आणि स्मार्ट TV आम्हाला उपलब्ध झालेले आहेत. शाळेच्या भौतिक गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांच्या सहकार्याने प्रयत्न करतोय. शाळेच्या गुणवत्तेच्या बाबतीतही आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे परिसरातील नागरिकांना या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी असं आवाहन करेल की आपली मुले मराठी शाळेत, सरकारी शाळेत घाला. निश्चितपणे त्यांची गुणवत्ता वाढेल, निश्चितपणे त्यांचा उत्कर्ष होईल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे जो प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न झाला, त्यासाठी सहकार्य करणाऱ्या परिसरातील ग्रामस्थांना शाळेच्या वतीनं मी धन्यवाद देतो.
आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व केडगाववासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. व आज जो आमचे समीरभाई फ्रेंड सर्कल सर्वांनी मिळून प्रजासत्ताक दिनाचा जो उपक्रम राबवला शाहूनगर भागामध्ये, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने त्यांनी लहान मुलांना खाऊचं वाटप व सामाजिक उपक्रमाने आजचा प्रजासत्ताक दिन साजरा केला व त्यानिमित्त <clears throat> सर्वांना त्यांनी शाहूनगरमधील आमचे जे प्रभागातील नागरिक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. व आजचा जो कार्यक्रम आम्ही सर्व हिंदू मुस्लिम याचं एक ऐक्याचं प्रतीक म्हणून केडगावमध्ये विविध कार्यक्रम साजरे केले जातात व त्याच एक अनुषंगाने आजचा जो कार्यक्रम झाला त्यानिमित्त सर्वांना खूप खूप आभार व्यक्त करतो व असेच गुण्यागोविंदाने असेच कार्यक्रम आपण सर्व मिळून साजरे करीत जाऊ याच या निमित्ताने शुभेच्छा देतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाहूनगर येथे लॉयन किंग ग्रुपतर्फे बिस्किट आणि पेनाचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आला. त्याचप्रमाणे भविष्यातही असे आम्ही प्रोग्राम करत राहू आणि कार्यक्रम करत राहू. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापकांनी आम्हाला इथे कार्यक्रम करण्यास परवानगी दिल्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि पुनशः एकदा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 26 जानेवारी निमित्त आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाहूनगर येथे उपस्थित आहे. इथल्या मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्गांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली. आम्ही इथल्या मुलांसाठी काही आमच्या ग्रुपतर्फे, लॉयन किंग ग्रुपतर्फे काही खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला. त्याची अनुमती आम्हाला इथल्या मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्गांनी दिली. याच्यासाठी आम्ही त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आम्ही सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.